आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत एस संकल्प मार्ट आगीच्या भक्ष्यस्थानी, कोटी रुपयांचे नुकसान. श्रीगोंदा नगर परिषदेची आपत्कालीन व्यवस्था पुन्हा चव्हाट्यावर. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील मांडवगण रोडवरील मेजर नवनाथ खामकर यांच्या एस संकल्प मार्टला पहाटे आग लागली. ही गोष्ट स्थानिकांच्या लक्षात आल्यानंतर श्रीगोंदा नगरपालिकेच्या अग्निशमन दलास पाचारण करण्यासाठी फोन करण्यात आले, परंतु ते खाजगी फोन असल्यानं बंद लागत होते, तर काही फोन उचलत नसल्यानं संपर्क होऊन अग्निशमन दलाची गाडी त्या घटनास्थळी येण्यास मोठा विलंब लागला. तोपर्यंत आगीने भीषण रूप धारण केले होते. आगीचे व धुराचे लोट सर्व दूरपर्यंत उंचच्या उंच आकाशामध्ये उडताना दिसत होते. कोणते घटनास्थळी पोलीस उशिरा येतात हे सर्वश्रुत असताना इथे मात्र पोलीस प्रशासन वेळेस हजर होते हे विशेष. नवरात्री व दिवाळी सण तोंडावर असल्यानं लाखो रुपयांचा किराणा माल, तेल, तूप, साखर, साबण, सौंदर्य प्रसाधनं, गृहोपयोगी साहित्य, इलेक्ट्रॉनिक साहित्यांची खरेदी करण्यात आली होती. परंतु पहाटे केव्हा तरी आग लागल्यानं सर्व माल जळून खाक झाला. मेजर नवनाथ खामकर हे सेवानिवृत्त सैनिक होते. निवृत्त होताच त्यांनी सहकाऱ्यांच्या सहकारातून एस संकल्प मार्ट मॉल उभारला होता. शिवाय MPSCची परीक्षा नुकतीच त्यांनी दिली होती. केंद्र सरकारच्या इन्व्हेस्टिगेशन या विभागामध्ये त्यांची नुकतीच नियुक्ती देखील झाली होती. याचबरोबर बारामती येथे ते सध्या कर्तव्यावर होते. त्यांच्या अर्धांगिनी या मॉलचा संपूर्ण कारभार सांभाळत होत्या. नवनाथ खामकर मेजर यांचा मित्रपरिवार प्रचंड मोठा असल्यानं सर्व मित्र आग विझवण्यासाठी यावेळी शर्तीचे प्रयत्न करताना दिसत होते. तर स्वतः नवनाथ खामकर हे बादलीनं पाणी मारत होते, तर बाहेरील पत्रा तोडण्याचे देखील प्रयत्न करत होते. या आकस्मिक घटनेनं मेजर खामकर यांना मोठा आर्थिक व मानसिक धक्का बसला आहे. श्रीगोंदा नगरपालिका व प्रशासनाची आपत्ती व्यवस्थापन ही पुन्हा एकदा अपयशी व सपशेल फेल ठरली असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. श्रीगोंदा नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या गाडीला आग आटोक्यात येत नसल्यानं श्रीगोंदा कारखान्याची अग्निशमन दलाची गाडी पाचारण करण्यात आली. जेसीबीच्या साह्यानं पत्रे काढून पाणी मारत आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होते. संपूर्ण साहित्य जळून राख झाल्यानंतरच आग आटोक्यात आली. यामुळे प्रशासनाने पुन्हा एकदा जागृत होऊन आपत्कालीन व्यवस्थेची झाडाझडती घेण्याची गरज असल्याचं नागरिक भावना व्यक्त करत आहेत.
या लागलेल्या आगीनं व झालेल्या या नुकसानीनं नक्कीच श्रीगोंदा प्रशासन यातून योग्य तो धडा घेईल आणि नागरिकांना अभय देईल हीच अपेक्षा नागरिक बोलताना दिसत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यामध्ये. तोपर्यंत जय हिंद. श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.